तर नमस्कार मंडळींनो, आजच्या नवीन व्हिडिओ तुमचं स्वागत असा. आज आपल्यासोबत धर्मेश दळवी, नितीन भाऊजी आमचे असत ते, त्यांची ओळख मी तुमका नंतर करून देत आहे. आमरडचे डॉन योगेश गवंडी आणि आम्ही सगळे चाललो शिवडावाक. शिवडाव आमका साधारण साधारण जवळ असा, त्याच्यामुळे आम्ही जास्त तर दिवस शिवडाव आणि कसवन हेच धबधबे करत असतो. तर सगळ्या पोरांनी असं म्हटल्याने की आम्ही आज शिवडावाक चाललो. मी असं थोडं लेट उठलेलं आहे, म्हटलं जाऊया. तर त्यांच्यासोबत मी जॉईन झालोय. आणि वाजले किती रे आता? सुमाराक्षा 2 वाजले आणि 2 वाजता आम्ही हे बघा टोप, कोथंबीर, हो इकडे इकडे
इकडे इकडे,
कोथंबीर, कांदा, लसूण सगळा घेऊन शिवडावच्या धबधब्याच्या दिशेन रवाना झालेला असो. तिकडे जाऊन आमका कांदो टोमॅटो सगळा कापूचा, भजी बनवच्यात, कारण सगळ्या गुरूंनी आमका जा काय शिकवल्यानी त्यांचे खूप खूप धन्यवाद आणि गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा सगळ्यांका. तर त्यानिमित्त आम्ही भजी बनवचं ठरवलं आज. म्हटला जा काय होय तर मांसाहारी नको, बरोबर? तर त्या ह्याच्यानं आम्ही असो विचार केलो. तर आता पोचतलो थोड्या वेळातच आणि त्याच्यानंतर सगळा करूक घेतलो. तर रानातली भजी आणि काय रे आपल्याकडे?
आणि चाय.
रानातली भजी आणि चाय, पावसात मस्त भिजान भजी आणि चाय खावचो जो आनंद असा तो आज आम्ही अनुभवतलो. तो आमच्याबरोबर तुम्ही पण अनुभवा, मजा घ्या. धबधब्यापर्यंत मी जाईन की नाही माहिती नाही, कारण आमका आता फोर व्हीलर मधनं इलो म्हटल्यानंतर भरपूर चलत जावचा लागताला. तर आम्ही भजी खाऊन मग वाटतं थंयच काहीतरी विश्रांती करूया. हा होय ना रे? असं बघू जाऊया. एक मस्करीचा विषय झालो, पण आमका थंय जाऊ पाया. पाणी भरपूर हा, खदळू पाणी हा, चायचा पाणी हा, बरोबर आहे डॉन साहेब?
बरोबर.
हे सगळे उभे आहेत ते बघ, तेच लागतले पहिली गाडी.
ऑन टपे पोर.
रस्तो नाही ना, गेली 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 गेली.
आतमध्ये.
चला, काय किती वाजले रे दाखव. हा ए गोपरा पडला, गोपरा पडला.
पहिलाच रोड तिथे होता, तिथेच.
बिचारा गोपरा पडला. काय काय 8 मी सांगितलं, 8 वाजतले रात्री जेव. आता गाडी आहे ना, जेसीबी एक अनुभव होते रे आपल्या. ए गोपरा पडला कसा तुझा? त्याची ढोपरा फुटली का बघ.
गाडी खायते लावा बरी.
गाडी आहे ना जाय.
गाडी घेऊन जावा.
माझा ह्योच प्लॅन होतो.
ए, कोणी सांगितलं एकदम रस्तो तुळतुळीत आहे म्हणून कोणी सांगितलं?
गाडी घेऊन.
हा, आता सगळा घेऊन आम्ही ना रस्त्यावर ना जातो, म्हणजे विचार करू बरं वाटतं ना आता. हा हा तुमकाच होय असतं धबधबे, पाऊस जास्त असता तेव्हा, पाऊस जास्त असता तेव्हा. ई, पाय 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 वड. ए, आपण हय बसलाव तर काय रे, आपण हयच बसान रावलो तर भजी येतीत.
तिघातल्या एकच तरी रोड माहिती आहे.
पण रोडचा काय आहे, चालूच असा सगळा. पाणी ना चल त्याच्यापेक्षा. लाव ए लाव, चल बांध. अरे हय एक आधी पहिला बांध हय.
लग्न ठरा गेला आणि नको त्या करतो मगासपासून.
तडे काय जातो? आणि हे जा काय बांधता तर सरळ बांधा, नाही तर तेलात पाणी जर उपडी झाला तर खाल्यास भजी. गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. हे बरोबर, गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. गुरु पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. ए, सगळ्यांनी जरा मदत करू लागला असता लवकर होताला. जाऊन लाकडा घेऊन या, आपल्या गॅसवरती लावची होत, गॅसवरतीच लावची होत. चार्जिंगची शेगडी हा कोणाकडे हा? तुमच्याकडे हा? पेटवत असती कधी आणायची ना ती भारी.
ए, पॉवर बँक वर लाव. ए सर्वेश, पॉवर बँक आणि भे आणायची ती. या काय करतो?
अरे ऍप घे ना, चूल चूल म्हणून एक <laughs> लाकडा बिकडा काय लागत नाही. होय तर हा, ही ताडपत्री गळती ना, ती तिकडे घेऊन गेलो होती. पडलंय बारीक सारीक.
एक बांध होय, एक लावूया आणि दोन लावूया.
ही सगळी प्लेन जागा सोडून झाळकाटी दिल्यात. सर्कस, 5 रुपये तिकीट, 5 रुपये. हा.
Body builder, body builder.
कोणची वाट काय लावतो? Circus circus. माती डिग डिग तो डिग फणस त्याच्या घरे काढले नाही त्याच्यात.
कॉन्टॅमिनेशन होणार, क्रॉस कॉन्टॅमिनेशन.
अरे हा दे.
दे दे दे, बटाटे सोलूया, बटाटे सोलूया.
करून टाकी.
बटाटे सोलूया म्हणता. सोलूची नाही हा? चालू लागतली ती.
अरे उकडू बाई त्याच्या आधी मग.
येडा, ह्या करतात ती. सोलूच्या
काय नाही सगळा.
तसला नको.
सगळा घरी घरात.
अरे बेसन आणूक नाही, बेसन, बेसन आणूक नाही.
बेसन आणि लायटर विसरला ना मेन म्हणजे.
अरे असा रे सगळा कोण म्हणतो आता धुतलं या.
हे धर धर या. पटापट सोलून घ्या चला.
ए, कौशा चप्पल बाजू काढ मेले.
म्हणजे संध्याकाळची चाय किलो.
चाय आम्ही संध्याकाळचीच पितलो आता.
रात्री भजी.
रात्री भजी मस्त आहे.
पाऊस इलो तर भजी उद्या गावाची.
वा.
बघ तरी, एकदम स्लाइस बघ, कांद्याचा स्लाइस बघ.
सेम सेम.
एकदम पातळ.
काय किती इंचात कापता तेवढ्या इंचातच कापतलो.
बघ ना, एक नंबर.
नख बीक उडवान जायत तर बघ.
प्रॉपर ट्रेन हा तो.
ओमकार काय ओमकार.
स्लायसरची गरजच नाही.
बटाटे गोळे होतो रे.
समोर जाऊ नको असं.
ए नाही नाही, जाड काढे.
अरे बरोबर अरे.
अर्धे अर्धे करता तू.
शिजायचे नाही म्हणता.
शिकतले शिकतले करपावया.
ह्यो ब्लॉग करता.
मॅड झाला काय मेला तू?
बारीक काप मिरची हो.
अरे बारीकच कापतो.
अक्के काढा, अक्के टाक म्हणजे गावाक बरे. हो, गावाक बरे, गावाक बरे. आपल्या कांदा भजी करूच्या का मिरची भजी करूच्या?
किती मिरची आणलं ती?
लय मिरची घालू नको हे, ती लय होतली.
तिखट होते बरोबर.
नाही रे, तिखट नाही मिरची बाहेरची.
हा गावता नाही अजिबात, मिक्स होते सगळा.
सगळा मिक्स होऊन दे.
मोठी अरे, मोठी आहे.
झिरो काय एवढीच भावेश बाबांचं हा एक्सपिरियन्स घेतो ना.
कोणची मिरची तिखट नाही?
मोठी मिरची गावात होई नाही तर काय अशी मिरची कापतात.
माका तुझी भजीत नको.
खाऊ नको बाई ना.
अरे उभी मिरची काप बाई ना.
या सरसकट जातला. ए या सरसकट जातला.
भाजूच्या नाही ते.
कोणची मिरची होती तिखट म्हणतो?
हे घाला पण पहिले त्याचे बारीक काप.
बारीक काप रे.
अरे बरोबर, अरे सिद्ध हे लय
अरे होय रे, मी नाही बारीक कापत आहे.
गावाची नाही ती मग अर्धी बाहेर टाकता.
मग सगळी भजी तिखट लागतली.
म्हणजे उद्या सकाळ संध्याकाळी जाऊन बसाक बरा एकदम रॉकेट उडतली दणकावून.
मिरची कोणाकडली?
उद्या जरा नुसता खालीच पाणी ओतू नको, वर सुद्धा होता.
काय?
आई ग.
आता वर होता आणि मग
युट्यूबवाले तुका बॅन करतले लवकर.
थांब, हे घे, ठेवतलं घ्यायच्यात, हे घे, हे घे करतो तू.
एकच टोप हल्ला चालेल.
बहिणारी सूर्य आधी लागत नाही.
ए बस झाली, ए बस झाली, ए मिरची बस झाली.
ए, मेले लय झाली, बस झाली, बस झाली.
चालेल.
हो ये एवढेच घालता येते.
टाक टाक.
तू बहीण काय
सगळ्यांका पुरतली एवढी भजी ती.
खयची?
बटाटे एवढी काढले हो तर
अरे जास्त नको रे, आणखी 4-5 बटाटे घालूया फक्त, बाकीची
पुढच्या रविवारची सोय केलासी काय?
नको, हे सगळीच घाल बहिणारा, हे जेवण कोण येऊक
रात्री करूच्या.
रात्री पण करूची हा.
नाही बहिणा. बघ, हे खातीत घे, हातीत घे.
हर्ष घालतो, हर्ष घाल,
तुमचे गुरु कोण रे?
हर्षद तू
नाही रे बाबा, आम्ही करून
गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा.
अरे हे सर्वे असं काय एका जागेवर
हो मी बस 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 बस.
हा बस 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 बस. खारा डोळे दगत घातला ना.
आला नको घालू.
आला घाल जेजरून.
अरे नको रे, गप राहा आता.
नको, आला नको रे बाबा.
कोथिंबीर का बारशा जरा शेतात कोथिंबीर घाल.
मग आला खेका आणला असता
हे कोथिंबीर धुवून घे.
चाय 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 घालू
डोक्या. मी मात्र कोथंबीर अशीच
करवंदीची पानं पण घालू का?
ते पाणी बदलू काय पुन्हा बागमा
घाल, कुस्करून घाल, कुस्करून घाल, पेपर सकट घाल रे, घाल.
पुन्हा पाणी बदलू काय पाहिजे ह्याच्यात होतं.
हे हर्षद, हे हर्षा,
पेपर सकट घालू होतस.
अरे बाई ती कोथिंबीर धुवून फायदो काय, पुन्हा पाणी बदलू काय म्हणलं.
हा
आणि एक दोन काप.
बटाटे काप रे, बटाटे.
अरे हे काप हे
जागा तरी होऊन दे टाकू.
अरे अरे भांडात नाही कशात करतल.
खेच्यात जागा. अरे अरे कडे टाकून ठेव, नंतर तेल टाकूया.
ए, डिश घे ना, डिश घे ना,
ए तेल टाको, चल ते ठेव. अरे आतमध्ये त्याच्या
ए जयू जयू जयू, मिक्सर तटे घे आपला, मिक्सर नाही गॅस.
ह्याच्यात काढ.
त्याच्यात काय
अरे फाड आणि ह्याच्यात हे कर ना, स्लाइस टाकतो ते जागा नको, बरोबर आडवी फाड.
हा त्याच्यात बटाटे टाक, त्याच्यात पीठ घाल आणि कोलसवून घे.
हा
ह्यो अक्कर माशी ह्याका बुवा ह्यात करताना बॅन करू गो.
कोणाक
कोणा?
नाही नाही, तूच पनवती. 2 रविवार झाले सगळे येतच.
अरे भोसडीच्या कर आता कोळता काय, माझा हात धुतलं. होय.
शी, अरे बरंड पडलं त्याच्यात.
ए
मेल्या खूप आलतो एवढी एवढी तरी आता किती भजी निघतली पाहिजे.
असं किती सगळे उपाशी हो. काय करू येतात का होया की नाही मग कोथिंबीर काय बाहेर टाकता अर्धा
ए रान होया, रान होया, कोथंबीर वाटतली, कोथंबीर वाटतली, रान होया.
खारट होतो नाही रे.
काय नाही
मोबाईल माझो कडेच पडत.
मीठ मीठ लावून सोडूया कुत्रू आहे.
लावूया ना.
त्याली पिशवी घे.
तेल तापला.
लहान पिशवी आण, पिशवी आण, आपण बाजू
नाही रे सकाळी मेलो कामाक सकाळी
भावेश किचन मध्ये चप्पल घालून.
ते आहे ती ती बट्टी अरे ती निळी ती बट्टी निळी निळी
मराक गेलो मग हा हो सांगलेलो बाबाजी
त्यांचे भांडणं होऊन कधी होतीत काय माहिती भजी.
ए अंकल इकडे इकडे.
अरे मीठ बीठ टाकलं सगळं बरोबर आहे एकदम ओके.
ए सोडो घाल याच्यात.
हे पाणी घालू.
ए
थोडं हात तो ए सर
जरू सोडो घातलेलं.
थोडं ती
चांगल्या बाजून ठेव.
जर आता
थांब ओतू नको मिठासारखो.
थांब चिमटेत घे हात मग ते बॉट घाल दोन बोट.
तसंच बेसन होत नाही, मस्त लागतं.
जरू सोडो किती घातलेला?
हातावर घे ना सुजल, आणि चिमटी काय बुतूर घालत.
सोडो किती
चिमटी काय घालत.
चला पळा पळा. टाकलेलं रे.
कमी कर कमी कर.
अरे घाल रे घाल.
तेवढं घाल रे, तेवढं घाल रे, घाल.
नको मेला बहिणारा.
फुगान दे पोटात.
जाऊ बा मरा गांड. तू फुगा खायचा फुगला तुझा म्हणून.
ए लहान सोड, लहान लहान सोड, लहान लहान सोड.
पाणी नाही रे. पाणी येऊन दे.
त्या भजियत पाणी जाऊ दे, तडे पाणी जाऊ दे, अडे तेलात पाणी जाऊ दे नको.
अरे आता रे.
हे भाजून मारतो लोक.
झाऱ्याचा
पलट ती. ए, राखले ए, वाईट तापव झारो. अरे तोंडार उडवा.
एकदाच घाल तारकन, चल. हा चल बस. ह्याचो शेव काढला का ह्यो सरळ टाकू काढूक नाही.
नाही रे, अरे ती या झाली.
सरळ सोड, नाही तर कांदो भजी.
अरे ह्यो शेव तो पहिलो शेव सोड.
थांब जरा.
पीठ टाकू काय रे? पीठ टाकू.
मीठ लागला काय बघ फक्त.
ए थांब थांब, पाणी पाणी अरे उचलताना सरळ सरळ हा, आरामात उचला.
शिकायचं नाही त्याचा.
ए सगळ्यांक भाजून मारशात कोणाक.
बस, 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 थांब, बस, बस, थांब, जास्त नको थांब.
काय ते 70 एकदमच गेले.
70 वाटतात ते अधिक जातात भाई. अरे ती पिशी धुवा ती. विचार काढूया.
तेलाची पिशवी काढा, कापा कापा तेलाची.
आता पीठ टाकलं नाही.
पहिला भजन काढून झाला तर संपला पण.
पीठ आणि परत यानं मीठ टाकलं आणि तू.
हे टाकू नको.
हे सगळे कुक असले ना सगळे.
अरे मी सांगतो तर ऐका तरी जरा तरी. होय ना, परत त्यानं मीठ टाकलं ना बुतूर. होय ना, ऐका ना घेणार कोणाचा.
नाही रे, बरोबर आहे टाकेल आता.
कारड झाली.
खारट झाले, खारट झाली.
पेल्यावर कोणी शिकला पेल्यावर माका धरताला.
बरोबर आहे रे.
ए कौशात तुका समजतं
खाल्लेलं सगळ्यांना
ए, आपल्याक नाही माहिती तर किती
ए फ्लेम बारकी करतील जास्त आपला.
पब्लिक काढता.
ह्यो ह्यो
अरे कांदो गावतो नसता वाईट पीठ खाऊन बघूचा.
परत मीठ टाकलं.
कोणाक खाऊन बघू जा त्यांनी बघा.
ए सर्व हॅलो.
हे मीठ कोणाक जास्त
नाही नाही.
ते धबधब्यावर जाऊन इले आता.
काय नाही, सगळे उपस सोडून याच्यातलो कामाचो नाही.
ए.
तो 3 नंबरला येतो, तो 1 नंबरचो.
कामाक कामाक नसतो.
बिन बिन कामाचो. काय रे ए?
अरे हयती पिशी जळतली ए.
थोडीच जळतली.
हय, काय मग?
आणि ही जळायचे नाही मग.
हयते नाही जळायचे.
जळायची ती काय नाही होत एवढा.
तेल असताना
उतरू टाकतो.
हा? ए, ए, कसा वाटला तुका तिकडे जाऊन? कसा वाटला?
मजा आली. आम्ही असं भिजून भिजून आलो.
किती लांब गेलास?
इथनं जवळपास एक 800 मीटर.
800 नाही, एवढा नाही.
अरे जवळच आहे मेला. ए राजेश, जवळच आहे की मग ढेंग.
हा, आता तुम्ही धंद्याक लागला, आता बाकीच्यांका लावा 800 मीटर सांगून.
800 मीटरच आहे.
हा हा, पिशी जवळ झाली, पिशी जवळ झाली.
अरे कार्डिओ राबता. ए तू थांब मी सोडतोय.
ए बटाट्याची सोड रे, बटाट्याची सोड आता.
अरे हातात की हाती.
नाही नाही रे, संपक होते खातलो कोण?
ह्याच्यावर टाक, ह्याच्यावर टाक. एकदा एकदा.
झाला बाजू.
ए, थांब रे, थांब थांब रे, थांब.
भरपूर सोड रे, भरून टाक फुल.
बारीक बारीक सोड रे, बारीक बारीक सोड रे.
लय मोठी सोडता.
घ्यावा ना.
बारीक सोड.
प्रत्येकान घ्यावा हा, नाही तर म्हणजे गावली ना.
ते खारट झाली.
खाऊ नको.
अजिबात खाऊ नको.
सायटी कर जरा, हे जरा.
ए जरा माका दे ना.
खाऊ नको.
अरे हात बाजूक कर, हाताक लावशी.
चांगली आहे.
सगळी नको घ्या.
नितीन, ए नितीन धर.
अरे ह्याच्यावर काय पाना पण टाकूची गरज नाही.
ए, तुमच्या ह्याच्यात मस्ती कसा लावतलो?
नाही ना, बरोबर आहे, बरोबर आहे.
बटरू टाकताना होती बटाटी.
नको, त्याची काय त्याच्या संबंध नाही त्याका. तरी या.
अरे ह्याचा बेसन जास्त पडतं.
थांबा रे, थांबा थांबा, ए थांबा, ए थांबा थांबा.
भजी खावा ए. ए नको, ए थांब, ए,
अरे हे
मजा मजा करणारे मेले, करणारे मेले तुमच्या भानगडी.
आणि व्हिडिओ करणारे.
आणि व्हिडिओ करणारे आमचा कायच ना.
नितीनला दे, नितीनला दे.
नाहीतर काय, हे बघ कसे रवले बघ.
अरे बाजू कर. तर गाडी बहिणाला काय केलं नाही या.
ए नितीनला दे, नितीनला दे.
बटाटे इम्पॉर्टंट जरा चांगले लागते रे बटाटे.
हा हा हा.
ए शिजली नाही, शिजली नाही, खाऊ नको.
गवळद्या, हे गवळद्या वाघाची वाडी पळवतात बघ, तशी बाहेर जाऊन काढल्याच्या नंतर ती गायब लगेच. प्रवक.
पहिली खाते.
तू खा रे, तू का मी खाय काय बोलतोय? हा.
कांद्याचा भरता खाताना ना त्याच्यावर बटाटे आले ना.
एक नंबर.
आ, मेरी जान. कमी कर रे, गॅस कमी करा.
थांब जरा, थांब जरा, थांब. सगळा
ना अक्को गोळवत कापून कापून खा.
तुझ्या घरात करतो असा समाज.
तेल जळला. बदना बिंदना करू सांगून नको नाही तर आमका कार्टून मारी.
बटाटे ह्याचो खयचो रे?
बटाट्याची भजी करू शिकवतो हॉटेल मॅनेजमेंट.
जरा सुद्धा खारट नाही बटाट्याची.
जरा सुद्धा खाडत नाही म्हणजे अळणी हा.
सायटीक घे, सायटीक घे.
डिश घेऊन रवलंय.
अरे नको, तेल तापला जास्त.
तापला रे ते.
बस ए, बस बस ए, बस सोड ए, बस.
ए चला आता चाय ठेव. तो तो टोप काढ. ह्यो टोप हा, ह्यो टोप हा.
भातली नाही ती बघ. विचार का.
ते नाही रे, नाही रे.
ऐका ना जरा.
शिजलेली न शिजलेली खाऊ नका.
अरे पीठ आहे सगळं आहे बघ.
चला मंडळीनो, ए मंडळीनो, तुम्ही भजी खावा, एन्जॉय करा, आरामात सगळ्याजणी यावा. टाटा, भेटूया पुढच्या महिन्यात.
पुढच्या रविवारी भेटूया.
तू नाहीस, तू नाहीस पुढच्या रविवारी.
येऊ नको, असलं तरी येऊ नको म्हणजे.
असं मी असं.
वाट्याक लाग.
वाट्याकच लागते मला.
तुम्ही घरात चालला?
सिलेंडर आणि आम्ही येऊया.
सिलेंडर शेगडी देऊन टाक.
तर मंडळींनो, आम्ही भजी खाल्लो. चहा काय आमका पिऊक भेटली नाही, कारण ते भजी गाळण्यात एवढे सगळे बिझी झालेले असत की आमका चहा पिऊक भेटली नाही, कारण चहा अजून करूकच नाही, आता चहा करतले. तर आम्ही घराक जाऊन निघालो, कारण आजी घराकडे एकटी आहे आणि हे बाकीचे असत त्यांका पण एकाक दुकान उघडूचा, एकाक खंय बाहेर जाऊचा. तर मग म्हटलं मी पण येतोय. मजा येली पण यांच्यासोबत, सगळ्यांसोबत. केलेस भरपूर असतं यांचो आणि काम कमी. चला आता घराकडे जाऊया.